नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अनेक लोकांची शिफ्टिंगची तयारी, नाना पटोले यांचे खळबळजनक विधान. जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांची भाजपाने तिकीट कापल्यानंतर त्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश होतो. याबद्दल प्रतिक्रिया घेताना नाना पटोले म्हणाले की भाजपच्या अतिघमंड आणि आम्ही काही केले ते बरोबर होऊ शकतं अशी मानसिकता भाजपाची झाली आहे. त्यांच्यामुळे भाजपचे अनेक लोक भाजपला सोडायला पुढच्या काळात सुरुवात होईल. यावेळेस भाजपाचे मोदी सरकार येणार नाही असं मोठं विधान नाना पटोले यांनी केलं. ते पुढे म्हणाले की मोदीची सरकार जेव्हा येत येत नाही तेव्हा महाराष्ट्र आणि या देशात भाजपची अवस्था काय होणार हे चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे अनेक लोकांची शिफ्टिंगची तयारी सुरू झाली आहे असे ते म्हणाले. ते आज दोन एप्रिल रोजी गोंदिया येथे चुनाव दौऱ्यावर असताना माध्यमांच्या प्रतिनिधींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तर देताना बोलत होते.
भाजपचा अतिघमंड आणि आम्ही काही केलं तरी ते बरोबरच होऊ शकतं असं जे मानसिकता जी भाजपची झाली आहे आणि त्याच्यामुळे भाजपचे अनेक लोक भाजप आता पुढच्या काळात सोडायला सुरुवात होईल. आणि आता भाजपचं खरं तर आता यावेळेस मोदीचं सरकार येणार नाही आणि मोदीचं सरकार जेव्हा येतच नाही तर महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या भाजपवाल्यांची अवस्था काय होणार आहे हे चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे अनेक लोक आता शिफ्टिंगच्या तयारीत सुरू झालेले आहेत.
तर काय सांगा, उमेदवाराच्या यादीमध्ये मुस्लिम नाव नाही आहे, त्याचा कुठेतरी मुस्लिमांना डावलण्यात येते का?
कोणी भाजपने नाही दिलेलं आहे,
अं, महाविकास आघाडी आघाडीमध्ये.
अजून तिकीट वाटप पुढे झालेत पूर्ण. पण मूळ प्रश्न जे आहे ते तर आम्हाला तुम्हाला नाव पाहायला मिळेलच, तो मुद्दा नाही. पण बी जे पी महागाईवर चर्चा का नाही करत? बी जे पी बेरोजगारीवर चर्चा का करत नाही? बी जे पी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर का चर्चा करत नाही? बी जे पी गरिबांच्या प्रश्नावर का चर्चा करत नाही? या पद्धतीच्या मीडियामध्ये गोष्टी टाकायच्यात आणि मूळ मुद्द्यापासून लोकांना डायव्हर्ट करायचं. आज बी जे पीने गेले दहा वर्ष हा धंदा केला, तो आता नाही चालणार. लोकांनी मानसिकता बनवलेली आहे की इंडिया अलायन्सलाच लोकांनी निवडून द्यायचं, महाविकास आघाडीला निवडून द्यायचं. त्यामुळे बी जे पीच्या या जात धर्म याच्या पलीकडे लोकांनी आता मतदान करायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा कुठलाही फरक आपल्याला पाहायला मिळणार नाही.
तर काय सांगा, वंचित अंग ज्याप्रमाणे आपला टॉर्चर करतात तुम्ही सांगितलं आता येणार.
मग आता मी परवा जाणार आहे अकोलेला, त्यावेळेस तिथं बोललो.